बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयातील औषधीसह इतर सर्व उपकरण साहित्यात घोळ झाल्याचे प्रकरण याआधी उघडकीस आले होते. साहित्य खरेदीत मोठी अनियमितता झाल्याची शंका निर्माण झाल्याने चंद्रकांत खरात यांनी लोकायुक्ताकडे धाव घेतली होती. यात आमच्या सिटी न्यूजसह सामाजिक संघटनाने कारवाई होत नसल्याने आंदोलनाचा इशारा दिला आहे. एवढंच नाही तर बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांनी झालेल्या अधिवेशनात जिल्हा सामान्य रुग्णालय करोडो रुपयांचा भ्रष्टाचार विषयी तारांकित प्रश्न मांडूनही शासनाकडून कारवाई गुलदस्त्यात का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील गेल्या काही वर्षांमध्ये येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात औषधी व साहित्य उपकरणांच्या खरेदीत जो काही अनिर्बंध भ्रष्टाचार तसेच विविध प्रकारच्या खरेदीत अनियमितता झाली ती सर्व चौकशी समितीच्या समोर आलेली आहे. चौकशी समितीची आता पूर्ण खात्री झाली आहे की यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार व भ्रष्टाचार झालेला आहे. या स्थितीतही जिल्हा रुग्णालयाला पोखरणारे हे भ्रष्टाचारी अधिकारी अद्यापही मोकाट असून त्यांच्यावर कसल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे येथे भ्रष्टाचाराला खतपाणी मिळत आहे. या स्थितीत येथील भ्रष्टाचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी तक्रारकर्ते चंद्रकांत खरात यांनी मुंबईच्या विद्यमान लोकायुक्तांकडे केली होती. या संदर्भात अद्यापही कुठलीही हालचाल झाली नसल्याने खरात व विशेष विविध सामाजिक संघटनांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनाच्या वतीने गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयात बोकाळलेली अनागोंदी व येथे उफाळलेल्या प्रचंड भ्रष्टाचार यासंदर्भात सातत्याने आवाज उठवण्याचे काम करीत आहेत. रोखपाल पी.के. माळी हे तर भ्रष्टाचाराचे शिरोमणीच ठरले आहे. माळी यांनी तर थेट कॅशबुकमध्ये प्रचंड खोडाखोड केली आहे आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारही केला आहे. या सर्व भ्रष्टाचारांना गेल्या काही वर्षात आलेले जिल्हा शल्य चिकित्सक व इतर अधिकारीही भयंकर दोषी आहेत. ज्यांनी भ्रष्टाचार करून स्वतःच्या करोडो रुपयांनी तुबंड्या भरल्यात तसेच स्वतःच्या व नातेवाईकांच्या नावे अवैध संपत्ती अपसंपदा गोळा केल्यात त्या सर्वांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे निर्देश पोलीस महासंचालक मुंबई यांना द्यावेत व या भ्रष्टाचारांना कठोर शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली. यात बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांनी झालेल्या अधिवेशनात जिल्हा सामान्य रुग्णालय करोडो रुपयांचा भ्रष्टाचार याविषयी तारांकित प्रश्न मांडूनही शासनाकडून कारवाई गुलदस्त्यातच. तसेच भाजप प्रवक्ते विनोद वाघ यांनी मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती व अकोलापर्यंत तक्रारी व बुलढाण्यात आंदोलनाची पत्रे देऊनही कारवाई शून्य. या दोन्ही लोकप्रतिनिधींच्या तक्रारीला आरोग्य प्रशासन व भ्रष्टाचारी काहीच जुमानत नसल्याची जिल्हा सामान्य रुग्णालयात चर्चेला पेव फुटले आहे.